Hey, hi everybody. आणि पहिले तर मी तुम्हाला कॉंग्रॅच्युलेट करतोय की माझा तुम्ही ग्रुप जॉईन केलं आहे आणि this shows that how serious you are about your finance. आणि हे शो करते की तुम्ही किती सिरियस आहात तुमच्या फायनान्ससाठी आणि किती तुम्हाला त्या फायनान्समध्ये कसं ग्रो करायचं आहे हे तुम्हाला हे दाखवतं आहे. तर गाईज, मला तुम्हाला सांगायचं आहे की जसं आपण बोलतो ना की जर आपल्याला गाडी चालवता येत नसेल, राईट, तर driving is very very dangerous. जर आपल्याला ड्रायव्हिंगची स्किल्स नसेल तर खूप डेंजरस आहे, आपण जीवावर खेळतो, राईट. जर आपल्याला स्विमिंग येत नसेल तर आपण पाण्यामध्ये उडी मारून हा खूप जीवाचा रिस्क घेतो. तसंच गाईज, आपण फायनान्समध्ये तेवढं आपल्याला रिस्क घ्यायचं नाही आहे. आपल्याला कुठे जीवाचा धोक्याचा वगैरे काही रिस्क घ्यायचा नाही, पण आपल्याला थोडा तर रिस्क घ्यावाच लागेल, राईट. पण जर तुम्ही तो जसं तुम्ही ड्रायव्हिंग शिकलात, जसं स्विमिंग शिकलात, तसं तुम्हाला फायनान्स जर शिकलात तर तुम्हाला तो रिस्क वाटणार नाही. मी एवढं सांगेन की गाईज, आपल्या लाईफमध्ये आपण रिस्क एलिमिनेट करू नाही शकत, आपण काढू नाही शकत, पण त्याला आपण अंडरस्टूड करू शकतो, त्याला आपण मॅनेज करू शकतो. I hope तुम्हाला हे समजत असेल. कारण की गाईज बघा, मी गेले 15 वर्षापेक्षा मी फायनान्स इंडस्ट्रीमध्ये आहे आणि 80 ते 90% लोक कर्जामध्ये फसलेले आहेत, राईट. त्यांच्या ते टेम्पररी जी मजासाठी त्यांनी जे कर्ज घेतलेले आहेत आणि ते आता त्यांना आता भारी पडत आहेत, त्यांच्या ते डोक्याला ताप झाला आणि they are not living their life. ठीक आहे. तर गाईज, तुम्हाला जर खरोखर तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला if you want to really want to live your life fully, ठीक आहे, तर तुम्ही उद्या वेबिनार जॉईन करायचं विसरू नका. I will be sharing a lot of knowledge on the finance. Being an engineer, right? Being an engineer, I am, मला माहिती आहे की कसं आहे. मी आज अशा लोकांबरोबर आहे जे 3, 4, 5 लाख असून सुद्धा they are poor, right? तर जरूर नाही, तर तुमचा जो we should be have a rich mindset. तुम्हाला फायनान्स ग्रो करायचं असेल तर तुम्हाला तो सेकंड पार्ट ऐकावंच लागेल. तर thank you. उद्या वेबिनारमध्ये जॉईन व्हा आणि I hope तुम्हाला तो ग्रेट नॉलेज मी देऊ शकेन आणि I will promise, माझ्याबरोबर राहिलात तर मी तुम्हाला त्या पार्टमध्ये काढू शकतो and I will able to create your wealth. Thank you very much. Have a great day.